या बातमीचे प्रायोजक V R Pawar sarees, Chati Galli, Solapur.
बीबीदारफळ गावामध्ये त्रेपन्न दिव्यांग आहेत. शहाजान इथं उभा आहे. त्यांची मुलगी मूकबधीर आहे, बोलता येत नाही, ऐकता येत नाही. तर सोळा सप्टेंबरला तीन वर्षाचा निर्वाह भत्ता म्हणून हे पाच लाखाचे चेक, हे चेक बाउन्स झालं, एक रुपया मिळालेला नाही. आता शिवची भेट घेतली, शिवने सांगितलं दिवाळीच्या आत ते पाच लाख रुपये मी बँकेत घालतो, मिळेल त्यांना. आणि राहिलेले जे छत्तीस गावं आहेत त्या गावातला मी सर्वे करतो आणि त्या पद्धतीनं पाच टक्के त्यांना मिळवून देण्याचा प्रयत्न करतो. मी आत्ताच तुकाराम मुंढे आणि त्या खात्याचे मंत्री त्या दोघांना मेल पाठवलेला आहे आणि त्यांनाही विनंती केलेली आहे की ज्यांनी चेक बाउन्स केलेला आहे त्यांच्यावर फौजदारी दावा करा, त्यांना सस्पेंड करा, खातेनिहाय चौकशी करा आणि अशा दिव्यांगांना फसवणाऱ्याला कठोरातलं कठोर शिक्षा द्या. दिव्यांगाचा आमचा एक शाखा आहे, त्या लोकांना सांगितलं सगळ्याला एकत्रित करा. मध्ये महानगरपालिकेनं असंच गोंधळ घातलं की आम्ही संजय निराधारचे पैसे देणार नाही. समजावूनही कमिशनर ऐकलं नाही. ज्या वेळेला गोंधळ झालं त्यावेळेला तिथं त्यांनी निर्णय दिला, संजय निराधार ही वेगळी गोष्ट आहे आणि दिव्यांग तरीसुद्धा हजार रुपये मिळतात. आमची मागणी आहे किमान प्रत्येक दिव्यांगांना पाच हजार रुपये मिळायला पाहिजे, तो जगू शकतो. आणि त्या दिव्यांगाला जगवण्याकरता कोणाला तरी एकाला मदत करावं लागतं. कोण मुकबधीर आहेत, कोणी. तर माझ्या आमदार असताना माझ्याकडे अशी केस आली होती, बायको बी अंध, नवरा बी अंध, सगळे अंध.
त्याला शिक्षक म्हणून नेमायचं होतं. सरकारच्या छताडावर बसून त्या बाईच्या नवऱ्याला कायमची नोकरी मिळवून दिलेला आडम मास्तर आहे. आता या अपंगांना आम्ही मिळवून देऊ पाच हजार, परंतु सगळ्यात मोठं काम एक दिव्यांगाची वसाहत सोलापुरात निर्माण करू. एक पाच हजार दिव्यांग आपल्या घरामध्ये राहतील आणि त्यांना शासनाच्या ज्या वेगवेगळ्या स्कीम आहेत ते त्यांच्या घरामध्ये आणून सोडण्याचं काम माझं आहे. त्या कामाला मी लागलेला आहे. आपल्या सहकार्याची गरज आहे.
तुमच्या स्वप्नातील घर आजच बुक करा समर्थ प्रसाद या भव्य आणि दिव्य अशा प्रकल्पामध्ये. बांधकाम पूर्ण क्षमतेने सुरू आहे. प्रकल्पाला एक वेळ अवश्य भेट द्या. शॉप्स त्रेचाळीस लाखांपासून, फर्स्ट फ्लोअर शॉप्स बावीस लाखांपासून, टू बीएचके फ्लॅट बावन्न लाखांपासून, थ्री बीएचके फ्लॅट एकाहत्तर लाखांपासून. भरपूर अम्युनिटीजसह सर्व सुविधा उपलब्ध. Sales office J J R V infra private limited, Siddheshwar Nagar, नवीन आरटीओ जवळ, Solapur. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव तेवीस तेवीस तीस छप्पन्न आणि नव्याण्णव तेवीस तेवीस तीस त्र्याऐंशी.